ती यम्मी यम्मी.
बाबू, हात मार, हात मार, हात मार.
गाईज, बाबूसाठी केक आणलेला आहे आणि आता बाबू केक कट.
हे बघ काय, हे बघ काय.
खायला दे त्याला, खायला दे, केक खायला. हा, थोडस तोंडात.
आता बाबूचा आहे चौथा शूट, रॉकस्टार शूट.
अरे बाबा, ठूम.
थांब थांब, रिॲक्शन.
पोरगा आहे बाबू, त्या बाबूला खाऊ घेऊन आलाय आणि आमचा बाबू झालेला आहे डॉन. पप्पी दे.
दिला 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 दिला.
हा, पप्पी दे बाबू, तू तू पप्पी दे.
किती बाबू झाले का फुगे फुगून?
डॉन बघ आमचा पचास सोळा घातलाय बघ.
ती साधं
मी बघ कशी चालते, टिंडोका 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 टिंडो. ए मोर कोंबडी, ए कोंबडी, ए इकडे कोंबडे बाजली अहो. तो मुलगी, आता मुलगा नाही. ये मुलीची गेम खेळायची. आमची इंदवी आहे. नाही, आम्हाला दुसरी पोरगी झाली बघा, कोडी मोठी झाली, लपून ठेवलेलं आम्ही.
आम्ही लपवून ठेवलेली, आता ती बाहेर आली.
गाडीचं एसके आता फायनली रेडी झालेली आहे. किती मस्त रेडी झाली आहे. मॉडेल काय गरज आहे?
नाही, पण त्याचे हे उठले आहेत ना आता पूर्ण हल्ली मच्छरचे.
हा ते
हे गाईस, गुड मॉर्निंग. तर आज आम्ही निघलेलो आहे ते म्हणजे बाबूचं शूट करायला. सो आता आम्ही चाललो पनवेलमध्ये. एस के, मी, एस के मम्मी पप्पा, आम्ही बाबूला घेऊन चाललो शूट करणार तिकडे. आणि तिकडनं नंतर जाणार आहे उद्या. तर उद्या कुठे जाणार ते कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. एस के आल्यानंतर तुम्हाला पूर्ण डिटेल्स देईल. बाबूच्या बड्डेला फक्त चार का पाच दिवस बाकी आहे. तर चला मित्रांनो, एस केने जेवण पण केलं. मी उठलो लेट. इथे दूध आहे, इथे काय केलं भात, आणि इथे भाजी कसली केली बेटा?
वेट वेट
कसली भाजी आहे?
छोले
हो, छोलेची भाजी पण केली आहे, जेवण पण केलं आहे. तर आता
सर रेडी आहे, सगळं झालेलं आहे रेडी सगळं. आपण रात्री ना उलट झंझट झालेली ना डेंजर. हा कॉक आहे ना आमचं चालू राहिलेला आणि आम्ही लेट आलो तर बघतो तर काय आका पूर झालेला घरात, किचनमध्ये टाकी भांडी बिंडी धुवा लागली. तर ठीक आहे, चला सगळं रेडी झालेलं आहे. आणि आज ना इलेक्शनचा निकाल आहे, सकाळपासून ना निकालच बघत बसलेत. म्हणजे आम्ही उठले आठ वाजता पण अकरा वाजले, काहीच काम नाही यांना तर काहीच नाही. माझं तरी जेवण वगैरे नऊ दहाला झालं होतं सगळं, पण इलेक्शनच बघत बसलेली. तर ठीक आहे, चला मग आता जाऊया फायनली शूटला.
चालेल, चला जा.
दिवाबत्ती पण झालेली मस्तपैकी आणि मम्मी पप्पा आलेले आहेत सकाळी सकाळी रेडी होऊन आणि आम्ही निघलेलो आहे फिरायला. परत आमच्या झालेलं आहे बॅगा पॅकिंग दोन हा नाही, आम्ही चाललो.
उचला की बघे, उचल.
मी माझ्या बाबूची बॅग उचलून फक्त डिचिंग. काय बोलते ते लक्षात नाही.
थोडा नाश्ता केला आणि इसकी मागे गेली. आता बसली बिचारी, जराशी चिडली माझ्यावर. का ग,
काय नाही,
एवढं का राग करते बेडा?
काय बोलते ते लक्षात नाही. हा निवडून आला तो निवडून आला, हे ना ते जे बोलते ते ऐकत समोर.
कुठे आले तू? शूट करायला आला, शूट करायला.
दाखव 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 डॅडूला. हा योग दाखवतोय.
हा, बस बस बस, गाडीवर बस बस, बेट बेटा बस.
हे बघ, हे बघ, आवाज कर.
घाबरला बघ किती डरपोक. पकड.
बाबू इकडे बा.
ए पापा बघ काय करतात.
डॅडूला आवाज दे. डॅडू आवाज दे, आवाज दे डॅडूला.
तो नाही ठेवलं.
हा बाईक बाईक बाईक. हे बघ काय पप्पांना दाखव. वाव.
हे बघ.
लावून दिलंय फक्त पाहिजे म्हणून.
ऐकलं का?
ऐकलं का त्याचं पूर्ण सिनेमॅटिक म्हणजे असा नाही बसेल केव्हा.
हा काय आलं?
हा वेस्टर्नला कोणती जाणार?
तर काही इथे एसकेचा मेकअप स्टार्ट झालेला आहे. तर एसके आणि बाबूचा दोघांचा शूट आहे.
आपली जाणार आहे का काय कन्फर्म नाहीये.
काय जलपरी.
मेकअप शूट चाललाय, बाबूचा शूट होता, मध्येच माझा चालू झाला.
आणि हा बघा तुझा काय पण मध्ये बाबूचा बाबूचा बर्थडे
नाही दिल का काहीतरी त्याचं.
बाबूचा आईचा बर्थडे ना.
काय तेरा? हो का, झाला ना तुझा बर्थडे? बस ना आता बाबूचा बर्थडे. बाबू बर्थडे कोणाचा नक्की, तुझा का मम्माचा आहे? ए शरू इथे बा. ए ते गाडी
वरती बघ, त्याला ते आवडलं. हे बघ
हा, बसू जरा तिकडे.
हा.
नाही लेन्स ना लावायचं तर खूपच मुश्किल आहे.
चालले
बघा चॉईस केली आता बघ.
डोळे एवढीशे
त्याला नाही यायचं, त्याला इथंच केलं आहे. शूट नाही करायचं आपण.
कपडे.
हागीच बदलू का जरा?
यो बघ.
आली गाडी आली पण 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 पण.
तर काही आता एसकेच्या डोळ्यांची मजा बघा तुम्ही फक्त लेन्स लावताना.
हे ना करायला
इथं मेन आहे आमचा
अरे ते बघ छोटू
मी कट करून देईल, काढा तुम्ही व्हिडिओ.
बाबू कुठे?
मोबाईल माझा आहे.
बाबू बाबू छोटू बाबू. ए, पंग पंग. तो पण बोलतो का बाई?
मग बाई सारखी बाई बाई त्याच्या तोंडात.
बाय हसतोय बाय.
बाई
ते बिग बॉस मध्ये झाले सर्व.
मी ना वरती बघू शकते, तिकडं बघा
माझ्याकडे बघ, मी ते मी इकडे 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 मी
ए डॉली कुठे? डॉली डॉली
प्लीज.
अरे इधर हूँ मैं.
हे बघ डॉली.
तिकडं बघा तिकडं.
डॉलीला निन्नू कला, निन्नू कर डॉली, निन्नू कर,
हा झाली झाली झाली. नाही ना ते बोलला लय प्रॉब्लेम आहे डोळ्यांचा.
निन्नू कर डॉली, निन्नू कर. हे बघ डॉली,
हे ना दोन त्याशी चाप लावायला लागेल डोळ्याला. <laughs>
डोला बारीक नका करू तुम्ही.
मोठा करायच की डोळा.
डायरेक्ट इकडे बघा इकडे बघा.
हे बघ, हे बघ डॉली कुठे बाबू?
समज तुला कोणतरी मारतोय
असं वाटतं ऑपरेशन चाललंय.
आणि तू रागात बघेल.
ए फॅन कुठे बाबूचा?
म्हणजे डोला असा इकडे बघा
फॅन कुठे गेला रे? फॅन कुठे? फॅन
पापणी धरून
कुठे गेला फॅन?
ओढत तर ना डोळ्याचं ऑपरेशन केलं असतं डॉक्टरनी, एक डोळा लावला असता.
बाबूच उलट.
त्यात सगळे सगळे आले, अजून भीती वाटते मला.
ए आंबा आले बघ.
ऑपरेशन झालं असतं डोळ्याचं, डोळे लावले असते एवढे डॉक्टरने एक.
आंबा कुठे रे? कुठे गेली आंबा?
बघ की नीट.
कुठे गेली आंबा?
काम करते का माझा स्वतः व्हिडिओ आवडते.
आंबा
इकडे बघा.
कुठे आंबा?
पाणी खूप पडतोय डोळ्यात माझ्या.
अरे वा, अरे वा.
शरू शरू इकडे बघ.
सर्व.
आच. हे बघ, इथे बघ, इथे वरती बघ. हे बघ, हे बघ, फॅन कुठे? फॅन फॅन कुठे? इकडे नाही, या साईडचा. तर बघ तिकडे फॅन आहे. हा मॉडेल काय गरज आहे
आहा. नाही, पण त्याचे हे उठलेत ना दादा पूर्ण हल्ली मच्छरचे.
हा ना, ते म्हणजे स्क्रीनवर लावून आपण बर्थडेच्या दिवशी त्यासाठी फक्त झूम करून.
हाय, अच्छी
बाबू?
अच्छी.
शरू पप्पी दे, पप्पी दे बाबू, पप्पी दे, पप्पी दे बाबू.
आम्ही पण घरी नाही हो.
तिथे आहे का?
शरू बाबू,
शरू, पापा कुठे आहेत बघ पापा.
जय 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 Jai to you, Jai Jai.
Happy birthday to you. जय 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 कसो ना.
गाईज, एस के आता फायनली रेडी झालेली आहे. किती मस्त रेडी झाली आहे. ओ हो एस के, होय सगबा हस काल आमचे दोन शूट करून झाले, तर आता आम्ही नाश्ता करायला बसलोय मस्तपैकी. दादांनी आणलेला आहे आम्हाला मॅगडीमधनं बर्गर. एस के एवढी खुश झाली ना, <laughs> हसतोय.
बर्गर लवर आहे ना आम्ही म्हणून.
वडापाव, बर्गर.
एक मोमोज आहे तो
आता खाऊन घेऊया. नंतर बाबू ते आणि आई पण झोपले आतमध्ये बिचारे, तर त्यांचा पण ठेवलाय. नंतर मग आपण परत शूट चालू करू ना. नेक्स्ट टीम काय?
कोको
कोको मेले. तो सेकंड टाईम सेकंड टाइम करणार आहे शूट, तर लवकरच फोटो अपलोड होईल ना आपले. अकाउंट काय यांचं?
मॉमी अँड पीचेस ना, मॉमी अँड पीचेस ना.
विसरले.
इंस्टाग्राम I D खाली दिसेलच तुम्हाला आणि तुम्ही कॉन्टॅक्ट नक्कीच करू शकतात. पनवेलमध्ये आहे, म्हणजे तुम्ही कल्याण वगैरे आम्ही त्यासाठी सगळेच येऊ शकता तुम्ही स्टुडिओमध्ये.
आपण घरी करण्यापेक्षा स्टुडिओमध्येच बेस्ट.
स्टुडिओ बेस्ट असतो.
फक्त आउटडोअर करत असेल तर बाहेर करायचं
न्यूबॉर्न, हा नाही, न्यूबॉर्न एका वेळेत चालतो घरी, पण दुसरं नाही होत.
किंवा आउटडोअर असेल तर बाहेरचे शूट, मॅटर्निटी शूट असेल.
आउटडोअर, हा आउटडोअर करूयात आपण तुमचं पण.
बाबा बर्गर बनवायला गेलते काय? काय बाबांनी बर्गर बघायला हात लावलाय आतमध्ये लावायचा उलटा.
कुठे पण कुठं जाणार?
हाय बेबी, टक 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 टक. हा बेबी, हा बेबी तिथे
Baby shark baby, oh baby.
lipstick लावला. हे बेबी, हा हा डिंका चिका डिंका चिका डिंका चिका. दादा करून
कर कर. गाईचा आता तिसरा शूट चालू आहे. कशा हसायचे बाबूला, एवढे मेहनत केली लागते शूटसाठी.
बाई बाई
बाई बाई बोलतो नुसता बाई.
आई आई बोलतो वाटतं.
शरू बाबू,
आई काय बोलते?
आई असं ना बोला, ए आई असं बोलतो.
शरू बाई का आई?
करायचा आहे बाबूचा, करायचा आहे तो म्हणजे गर्ल शूट. बाबूला आता काढणार आहे बाबू बाबीचा ड्रेस.
ते सगळे लाईट पिंक आहेत वाटतं. वाव बाबी.
तर गाईज, बाबूचे आज एवढे फटाफट शूट चालले आणि उद्या ना हा फीसचा दिसतो ना, हा फीसचा पूजा उद्या करायचा आम्हाला. होईल तेवढे उद्या पण आम्ही कव्हर करणार आहे. सो खूप मजा येणार आहे. पोरींची किती हालत खराब होत असेल असे कपडे घालून घालून. हात तर घातलाच नाही एवढी मेहनत करून.
मी बघ कशी चालते. टुनुका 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 टुनुका. ए मोर कोंबडी, ए कोंबडी, ए इकडे कोंबडे. बाजली अहो, तो मुलगी आता मुलगा नाही. ये मुलीचे गेम खेळायची. अरे अरे टुमुक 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 टुमुक.
नाचेरी मोर पंख फुला के बीच सुना के ओ उहा कॅचू.
ओ
ये बाई बॉल घे, बॉल घे. ठीक आहे.
कोण आहेस ते?
पकड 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 पकड.
सूर्या कोण आहे?
शोरी.
आमची इंदवी आहे. ऐसा आम्हाला दुसरी पोरगी झाली बघा, केवढी मोठी झाली. लपून ठेवलेलं आम्ही.
आम्ही लपवून ठेवलेली, आता ती बाहेर आली डायरेक्ट.
इंदवी ए इथे ये.
ए शरू तुझी
हे पप्पा बोलवतात बघ ना.
ए डिचक डिचक डिचक.
हागी दिसते मागून.
ए इकडे ये बाबू.
जाऊ दे, बॉललाच खेळायला आता दादा. ए पकड पकड.
ए इंदवी इकडे ये.
तोच फेकतो आणि तोच आणायला जातो का?
ते बघ सगळं भरून बघ. त्याचा तो जाणतोय.
ए मोर इकडे ये. मोर मोर चलिए इधर उधर मोर.
अरे केस
ए इंदवी. हम्म.
इकडे फेक मम्मा कधी. अरे तिकडे.
अजून एक टॉर्च होती, ती कुठे गेली ग?
शू येते शू.
टिकी काटी काटी मग मागे सरक.
काठी पे घोडा गो. पुढे घ्या अजून, अजून पुढे घ्या.
घोडे की सूंड पे जो मारा हथौड़ा, डोडा डोडा डोडा
हा, मागचं ब्लर नाही दिसणार बॅकग्राऊंड.
बस का?
डोडा डुम उठा के डोडा. लकड़ी की काठी काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा, डोडा
लकडी की व्हिडिओ पण काढो.
बाबू, चलो.
डोडा दुम उठा के डोडा. ला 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 ला.
सोना बा बाबू.
अरे गाणं.
लकडी की
की काठी काठी पे घोड़ा, घोड़े की दुम
पे घोडा पे जो
डोडा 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 डोडा
साईड
सोना बा बाबू बाबू.
दुम उठा के डोडा. इकडे बघ, मम्मी पप्पा कसे होतात, बाबू डाडा कसा करतो?
नाही, बरोबर आहे, राहू दे.
लाजू नको, लाजू नको.
अरे नाही पुढे आला तू.
तो बसायला डायरेक्ट मला घ्या, नंतर बसेल त्याला अर्धा त्रास होतो.
ए लकड़ी की काठी काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो माना हथौड़ा, डोडा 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 घोड़ा दुम उठा के डोडा.
ठीक आहे.
सोना.
ला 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 ला. बोट बघ.
लकडी की
की काठी काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो
डॅडा
मग मम्मा कशी करते?
पप्पा कशी करते पप्पा?
डॅडा डिंक चिका डिंक चिका डिंक
डिक्की चिका डिक्की चिका डिक्की चिका डिक्की चिका.
शरू मम्मा कशी करते?
सोनू मम्मा कशी करते?
लगेच फिरायचंय, लगेच फिरायचंय त्याला.
आजी
बाबू
ए डॉल, आता तर तो फिरेल, तो बाजूला, तो बाजूला गोल फिरून येईल, तो परत नाही पडणार तो.
तिथे जाऊन कसंच फिरते खाली बघत.
ए बाबू
शरू मम्मा कशी करते? शरू
डॅडी कुठे? डॅडी
डॅडा डॅडा हॅलो
थांब, जाऊन दे, जाऊन दे, थांब, तू नको उठ बाजूला.
कुठे तुम्ही?
शरू
डॅडा बाबी
बारबी बारबी फिरते.
किती प्राइस? वाव
फा
डिंक चिका डिंक चिका मोगली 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 डिंक चिका डिंक चिका डिंक चिका.
पकड डरपोक आहे
थांब ना एका जागेवर. कितली उडी उडना सकी
बाबू.
एका जागेवर राहा पिल्लू.
नाही राहणार तो.
हा विचार नाही, एक एक घ्यायचं लागेल असं.
हाय बाबी
आमच्या
बार्बीचं झालेलं शूट आणि बाबू आता बनणार रॉक स्टार. पाच मिनिटात लगेच पोर गावणार आहे. आणि पापा वाजवत होते गिटार, त्याला वाजवायची ती गिटार. चालला. बार्बी कधी गिटार वाजवते बाबू?
पोरगा आहे बाबू, त्या बाबूला खाऊ घेऊन आलाय आणि आमचा बाबू झालेला आहे डॉन. पप्पी दे,
दिला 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 दिला.
हा पप्पी दे बाबू, तू तू पप्पी दे.
किती बाबू सर झाले का फुगे फुगून?
डॉन बघ आमचा पचास सोळा घातलाय बघ,
आवडला आम्हाला प्राईज.
खुश केला आमच्या बाबूला. ए कोण आहे डॉन बाबा?
दगेर दगेर दगेर.
सेकंड लास्ट शूट आहे आणि लास्टचा शूट असणार आहे तो म्हणजे बर्थडेचा असणार आहे. आता बलून सर्व फुगून घेतलेले आहे. सो आज आम्ही एका दिवसामध्ये पाच सहा शूट केले ना इसके, आणि बाबूनी पण मस्त रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि आमच्या ह्या बाबूनी पण, बाबू काय करतो? हाय कर, हाय हाय कर बाबू, हॅलो कर, हॅलो बाबू. तू उपरले फोटो काढले असेल ना पहिले? अरे रॉक्स तू, अरे तुझं काय हालत झाली?
खूपच जास्त झालं ना, त्यामुळे सगळीकडे घाण घाण झाली.
कोण तू?
ईश्वर
शरू मम्मा कशी करते? अशी करते मम्मा? एसके हसू त्याला, एसके ओ मम्मा कशी करते?
थोडीशी लाईट लाईट खाली गेला कसं
जेवण घेऊ का?
नाही. अं, वा वा.
इथं बाबूचा आहे चौथा शूट, रॉक स्टार शूट.
अरे बाबा
थांब थांब रिॲक्शन.
आहा
उई ला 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 ला.
बूम बूम कुठे चालला, कुठे चालला बूम बूम?
रॉकस्टार आहा.
भाऊ असं करा, हे बघ, झिक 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 झिक.
झिक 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 झिक.
हा.
डिंक चिका.
सो आता आम्ही डेकोरेशन केलं गाईस. तर हा लास्ट आमचा शूट आहे बड्डेचा आणि केक कटिंग होणार आहे. या शूटमध्ये बाबूचा म्हणजे दहा दिवसा अगोदर केक कटिंग. बाबूचे कपडे घालतात इकडे बिचारायला. बाबू
घे स्वरूप.
हे बलून घे. लकडी की
लहान पोरांची गाणी पाठ करून ठेवा.
काय करते इसके? कसा पकडला कॅमेरा? काय करते? व्हिडिओ काढते, फोटो काढते? न्यू व्हिडिओ आपण फोटो काढणार.
चालू पण नसेल केलं.
होय होय होतं होय हो. काय केलं?
आणि एक मी तर केक नुसते व्हिडिओ पण काढू का?
झाडाला खाली
तो ओरिजिनल वाटतं झाडा.
कुठे?
सुरू.
Oh, it's cute.
बाबूचा cake.
Happy Birthday Swaraj.
Happy birthday.
Thank you Shambhu, आम्हाला फर्स्ट केक आणला बर्थडेला.
First नाही, सेकंड.
हा पहिला पण झाला एक
सिक्स मंथ.
आणि आता फर्स्ट इयर साठी फर्स्ट केक.
हा, इकडे व्हिडिओ काढून घेतले.
तर गाईज, बाबूसाठी केक आणलेला आहे आणि आता बाबू केक कट.
हे बघ काय, हे बघ काय.
खायला दे त्याला, खायला दे, केक खायला दे. हा, थोडस तोंडात.
खायला खायला.
चालेल.
वा,
त्याच्या नाकाच्या इथे केस आहे बघा.
बघू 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 बघू.
काय झाला?
घाबरला तो.
थांबा थोडा वेळ त्याला रिलॅक्स करू दे.
हा थांब दोन मिनिटं. हा थोडा वेळ थांब थांब. शरूच्या फोटो कुठे आहे?
इथे बसो, या साईडने बरोबर आहे.
शरू थांबा, हळूहळू. हा स्वराज, हे बघ स्वराज कुठे आहे? स्वराज हॅपी बर्थडे.
ते पाय ठेवा म्हणजे तो परफेक्ट बसला ना एकदा.
कसा घाबरतो तो, राहू दे.
अरे देवा,
हा
काय बोलला?
तो घाबरला वाटतं त्याला.
हा.
काय झाला?
हॅपी बर्थडे
हा, ते बघ काय.
वा यम.
वा वा, अरे वा वा.
थांबा थांबा थांबा, काय बोलू नका कोणी.
जास्त बोलू नका, तो घाबरतोय.
हा, तो घाबरतोय, थांबा.
अरे बापरे,
थोडस फेसला लावलं पाहिजे होतं, थोडंसं फेसला लाव. या बाजूला नका लावू, त्याच्या स्किन अगोदरच इरिटेट झाले.
बोटाला
थोडंसं लाव जस्ट, एक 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 एक.
नाकाला पण लागले हं.
तो पुसा पाहिजे थोडासा वरचा, तो मुशीसारखा वाटतोय.
दे, डॅडूला दे.
वा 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 वा
साईडला दे. आ, मला दे, मला दे.
अरे वा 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 वा,
वा वा. अरे वा, हॅपी बर्थडे.
आ आ, मला दे.
बर्थडे टू you.
काय रे, विसरलो पप्पाला.
एवढ्या प्रेमाने कसा खाऊ शकतो हा पहिल्यांदा?
मला दे. आ,
त्याला एक्सपिरियन्स आहे हो.
हा?
हा, घे घे आता.
त्यांनी खाल्लेला आहे ना केक पहिला. आता घ्या आता. ओ बाबा बाबा बाबा, डॅडूला दे आता थोडं डॅडूला.
अरे वा वा,
आ, मला दे.
अरे वा, अरे वा, अरे वा.
आ,
Tasty tasty.
बाबू, हात मार, हात मार, हात मार, हात मार.
यम्मी यम्मी. लय नाजूक खातोय.
स्माइल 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 करा, सांगा त्याला.
त्याला खायचं आहे.
आता हसायला लाव.
आता असेल ना.
मम्मा, हात
मम्मा ते डॅडू कशी खातात बघ.
बाय. शूट चालू आहे यांचा आणि हेच खात बसले इकडे.
डॅडूला दे, डॅडूला दे, डॅडूला दे. कशी हसते मम्मा?
ई?
आ.
नाचे रे मोर पांग.
तर काही आमचा शूट झाला आता. आता उद्या दुसरीकडे शूट आहे आमचा, तर आम्ही आता तिकडे चाललेलो आहे. तर चला आता निघूया आवरून मस्तपैकी. तर आता आम्ही चाललोय कुठे ते उद्या सांगणार. उद्या बीचवर शूट आहे, जवळच बीच आहे आपल्या इकडनं. मग तिकडे जाणार. ए लाजू, ए लाजू, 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 ए पोरगी कोणाची?
आले.
एकदा शेवटच्या केकला केकला मूळ हसलंच नाही तो. वैतागलेला.
बोल.